वर्चस्व असल्यामुळं लोकांना दबाव हे करतात, त्याच्यामुळे लोक कोणी काही जादा बोलत नाही.
बरं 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 बरं.
आमच्या गावामध्ये.
आणि कोण कोण दबाव टाकतंय?
गावातले लोक.
गावातले म्हणजे जरांगेचे कार्यकर्ते?
हो.
बरं, ते कुठल्या पक्षाचे आहेत?
ते पक्षाचे म्हणजे आता पक्षाचं काही सांगता येत नाही ना, ते असं आहे का ते करतील ते पूर्व दिशा.
नाही, पण ते कुठल्या तरी पक्षाला असतील ना, कोणाच्या तरी पक्षाचे समर्थक असतील ना, शरद पवार गटाचे?
राष्ट्रवादी. शरद पवार, शरद पवार.
बरोबर, का भाजपचे का कुठल्या गटाचे?
नाही, भाजपचे नाही आणि उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे गटाचे.
शरद पवार गटाचे. उद्धव ठाकरे गटाचे आणि शरद पवार गटाचे. ठीक आहे, ठीक आहे.
दोन्ही.
आता संगीताबाईला त्या व्यक्तीचं सांगणं काय आहे की ती लोक दबाव टाकून सभेला नेतात, बरोबर. आणि संगीताबाईचा पुढचा प्रश्न त्याला कोणता आहे? बरं, ती लोक जरांगेचे कार्यकर्ते आहेत का कुठले आहेत किंवा कुठल्या पक्षाचे? म्हणजे हिच्या डोक्यात आलं का राजकारण? आलं ना. कुठल्या पक्षाचे म्हटल्यावर त्या व्यक्तीचं म्हणणं सरळ सरळ आहे, ते कुठल्या पक्षाचे हे काही सांगता येणार नाही. पण तरीसुद्धा हिनं त्याला परत ती विसरला, म्हणजे हिनं जी लिहिलेली स्क्रिप्ट त्याला सांगितली होती वाचायला, त्या स्क्रिप्टमधून तो ही अक्षर विसरला होता. म्हणून तो काय म्हणला की कुठल्या पक्षाचं काही सांगता येणार नाही. पण हिनं त्याला लक्षात आणून दिलं की बाबा शरद पवाराचे का का भाजपचे? नंतर हिनं भाजपचं नाव घेतलं. मग तो काय म्हणतो की हा शरद पवारचे. जर लोक शरद पवारच्या गटाचे होते तर त्यानं स्टार्टिंगलाच का म्हणला नाही की शरद पवारच्या गटाचे लोक आहेत? जेव्हा संगीता वानखेडे म्हणती, त्याचा स्टार्टिंगचा शब्द होता की कुठल्या पक्षाचे असं काही सांगता येणार नाही. पण हिनं त्याला आवर्जून सांगती की शरद पवार गटाचे का? जर तो व्यक्तीच म्हणतो कुठल्या पक्षाचे सांगता येणार नाही, तर हिनं स्वतः त्याला जाणीव करून देते की बाबा मी तुला आधी असं बोलायला सांगितलं होतं, तू कसा विसरला? हा आला पहिला संगीताबाईचा राजकारणी बाई आणि जरांगेवर आरोप करती हा खरा चेहरा समोर. आता पुढचं ऐकूयात. आणि तिनं स्टार्टिंगला काय बोललेलं आहे की मी ह्याचं सगळं रेकॉर्डिंग सांगणार नाही. म्हणजे हिनं पहिलं त्याला फोन करून, हा व्यक्तीच आहे संगीताबाईचा, आणि फोन करून तिनं त्याला कसं बोलायचं, काय बोलायचं फोनवर हे सांगितलं आणि मग सविस्तर रेकॉर्ड करून घेतलेलं आहे. चला पुढचं ऐकूयात आणखी.